ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकलमध्ये पुन्हा महिलांची हाणामारी, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल, प्रवाशांमध्ये संताप. विरार लोकलमध्ये एका महिलेला रक्त पडेपर्यंत झालेल्या मारहाणीची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा महिलांमध्ये हाणामारीचा प्रकार घडला. मंगळवारी सकाळी डोंबिवलीहून सी एस एम टीकडे जाणाऱ्या फास्ट लोकलमध्ये महिला डब्यात जोरदार बाचाबाची आणि हाणामारी झाली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाल्यानंतर रेल्वे प्रवाशांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे.
डोंबिवली स्थानकात आसनगावहून आलेली फास्ट लोकल दाखल होताच महिला डब्यात चढण्याच्या घाईत वाद निर्माण झाला. जागा मिळवण्यासाठी सुरू असलेली शाब्दिक चकमक पुढे हातघाईवर गेली. या प्रकारामुळे लोकल प्रवासात महिला प्रवाशांना सुरक्षित वाटत नसल्याचं दिसून येतं. या घटनांमुळे रेल्वे प्रवासी संघटना आक्रमक झाली असून महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. महिला डब्याची संख्या वाढवावी, महिलांसाठी स्वतंत्र गाड्या उपलब्ध कराव्यात आणि पावसाळी अधिवेशनात महिला आमदारांनी हा गंभीर प्रश्न सभागृहात मांडावा, अशी मागणी संघटनेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. लोकलमधील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून याकडे रेल्वे प्रशासनाने त्वरित लक्ष देण्याची गरज आहे.